राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार हे आपल्या धडाडीच्या कामासाठी ओळखले जातात. प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये वचक ठेवणारे नेते म्हणून अजित पवार हे परिचित आहेत. मात्र बुधवारी अजित पवारांचं एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेलं असून करमाळ्याच्या पोलीस उपनिरीक्षक अंजली कृष्णा यांना अजित पवार यांनी फोनवरून दमदाटी केल्याचा आरोप होत आहे. काल त्यामध्ये करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोनवरून ओळखता आलं नाही आणि त्यावेळी माढ्यातील बेकायदा मुरुम उत्खनन सुरू असताना काही गुंड तिथं असणारे तहसीलदार आणि काही अधिकाऱ्यांवरती धावून गेले. त्यानंतर त्या गुंडांना रोखण्याऐवजी अजित पवारांनी थेट त्या महिला पोलीस अधिकारी अंजली कृष्णा यांनाच खडे बोल सुनावलेत. पुढे कार्यकर्त्याच्या फोनऐवजी माझ्या फोनवरती कॉल करा असं म्हणताच दादांचा पारा चढला आणि त्यांनी तिथे होणारी कारवाई आत्ताच्या आत्ता थांबवा, नाहीतर तुमच्यावरच ॲक्शन घेईन असं म्हणत दादांनी त्यांना धमकीवजा इशारा दिला. दरम्यान दादांचा व्हिडिओ कॉल येताच अंजली कृष्णा बांधावरच बसल्या आणि त्यावेळचा सगळा प्रकार आणि ते संभाषण सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. दरम्यान हा एकूण प्रकार माढ्याच्या कुर्डू या गावामध्ये कारवाईसाठी अंजली कृष्णा आल्या असताना घडलेला आहे. यावेळी बेकायदेशीर कामाला अजित पवारांनी पाठबळ देत महिला अधिकाऱ्याचा अपमान केल्याचा आरोप शेतकरी संघटनेनं केलाय. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी mayuri karade आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. व्हिडिओच्या सुरुवातीला नेमकं काय घडलंय ते आधी पाहूयात. तर माढ्याच्या कुर्डू या गावामध्ये रस्त्यासाठी मुरुम उत्खनन होत असल्याची तक्रार आल्यानुसार करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा या घटनास्थळी पोहोचल्या. मुरुम उचलण्याच्या मुद्द्यावरून कुर्डू गावातील नागरिक आणि अंजली कृष्णा यांच्यामध्ये त्या ठिकाणी शाब्दिक जुगलबंदी रंगली. याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबा जगताप या कार्यकर्त्याने थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावून अंजली कृष्णा यांच्या हातात दिला. मात्र त्यांना अजित पवार आणि त्यांचा आवाज ओळखता आला नाही. तिकडून अजित पवार दोनदा सांगताना दिसतात की डीसीएम ajit pawar बोल रहा हूँ, ये कारवाई बंद करो, मेरा आदेश है. त्यावरती कृष्णा म्हणतात की मेरे फोन पर कॉल करे. त्यावरती पवार म्हणतात की तुम पे ॲक्शन लूंगा, इतनी डेअरिंग है तुम्हारी, मेरा चेहरा तो पहचानोगे ना, असं रागावून अजित पवार त्यावरती बोलतात. आणि मग अजित पवारांनी थेट अंजली कृष्णा यांना व्हिडिओ कॉल केला. त्यावरती कृष्णा बांधावरच जाऊन अजित पवार यांच्याशी बोलताना दिसतात. यामध्ये अजित पवार कार्यवाही थांबवण्याचे आदेश देत असल्याचं त्या व्हिडिओ कॉलवरती किंवा त्या एकूणच व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमधून पाहायला मिळतं. माझा फोन आलाय, तहसीलदारांना सांगा असं पवार सांगताना दिसतात. घटनास्थळी हा सगळा प्रकार एकूण 3 तास चालू होता. अंजली कृष्णा आणि पवारांच्या संवादाच्या क्लिप आता व्हायरल झाल्यात आणि या प्रकरणी पोलिसांकडे कसलीही तक्रार अथवा गुन्ह्यांची नोंद झालेली नाहीये. काल दुपारी हा सगळा प्रकार घडलेला आहे. अवैध मुरुम उपसा सुरू असताना DYSP महिला अधिकाऱ्यानं तिथे धाड टाकून कारवाई सुरू केली असता अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी थेट दादांना फोन लावून दिला होता आणि वास्तविक ग्रामपंचायतच्या परवानगीने मुरुम उपसा होत असल्याची भूमिका ग्रामस्थांची होती. मात्र कोणतीही ग्रामपंचायत अथवा कागदपत्र सादर न झाल्यानं महिला DYSP अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली होती. आता या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती बेकायदेशीर कामाला अजित पवारांनी पाठबळ देत महिला अधिकाऱ्याचा अपमान केल्याचा आरोप या शेतकरी संघटनेनं केलेला आहे. माढा तालुक्यातील कुर्डू या गावामध्ये बेकायदेशीर मुरुमच्या गाड्या चालवल्या जातात. बेकायदेशीर मुरुम उपसा सुरू असताना उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिथल्या DYSPंना फोन करून सोडून द्यायला सांगतात, माझा आदेश आहे म्हणतात. म्हणजेच अजित पवार हे दादागिरी करतायत, धटिंगशाही करत आहेत. एकीकडे लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणतात आणि दुसरीकडे एका महिला अधिकाऱ्यासोबत दमदाटी करतात असं म्हणत अजित पवार यांनी फोनवरून केलेल्या संवादाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शेतकरी संघटना आक्रमक झालेली आहे. अजित पवारांनी फोन केल्यानंतर कुर्डू या गावातील काही गुंडांनी संबंधित अधिकाऱ्यांना तिथून पळून लावलं. गावातील 2 तलाठ्यांना तिथे मारहाण झाली. गावामध्ये तब्बल 3 तास हा सगळा प्रकार सुरू होता. चुकीच्या कामासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा दबाव टाकला जातोय, पण कुठलीही कारवाई केली जात नाही आणि त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तातडीने महिलांची माफी मागून राजीनामा द्यावा. ज्या पद्धतीने अजित पवारांनी महिला अधिकाऱ्यांशी भाषा वापरलेली आहे आणि त्यानंतर अधिकाऱ्यांना संबंधिताने धमकावण्याचा प्रयत्न केला, याची चौकशी करून संबंधितांवरती तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जनशक्ती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतुल खुपसे यांनी केलेली आहे. तसेच पुढच्या 8 दिवसांमध्ये कारवाई न झाल्यास हजारो शेतकऱ्यांसह सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढणार असल्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिला. दरम्यान महिला पोलीस अधिकाऱ्यासोबत अजित पवारांच्या संवादाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला असून या व्हिडिओनंतर अजित पवार यांच्यावरती काही जणांकडून टीका सुद्धा केली जाते आहे. त्यामध्ये शेतकरी संघटनेनं आक्रमक भूमिका घेतल्याचं आता दिसून येत आहे. बाकी या सगळ्या घटनेवरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.